नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे आजसुद्धा आलो आहे दिग्रसच्या बैल बाजारमध्ये आणि या ठिकाणी आपण आज काही शेतकऱ्यांचे बैलजोड्या आणि त्या शेतकऱ्यांचे नंबर आपण आपल्यासाठी इथं व्हिडिओच्या माध्यमातून आणलेले आहेत. जर आपल्याला याच्यापैकी कुठलीही बैलजोडी आवडली तर त्या दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तर बघा हा व्हिडिओ आणि कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले प्रत्येक बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. जसं या रविवारचा आपला पुसदचा बैल बाजार येईल आणि परत एकदा आपण जाणार आहोत घाटंजीला बुधवारी. तर कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. ठीक आहे, बघा आजचा दिग्रसचा व्हिडिओ. मग दादा, कसा आहे दाती गोरा?
दादा अवधात.
आवदात का? काय सांगता किंमत?
20.
20,000 रुपये. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9834361849.
बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, अवदात गोरा आहे आणि 20,000 किंमत सांगतोय दादा. तर त्याचा मोबाईल नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे. जर कुणाला हा गोरा घ्यायचा असेल तर या नंबरवर कॉल करा. 20,000 किंमत सांगतोय, किमतीमध्ये काही कमी जास्त होऊ शकतं जर आपण या नंबरवर कॉल केला तर. तर या भावाचा नंबर आपण इथं दिला आहे स्क्रीनवर, त्याच्यावर कॉल करून आपण. जोड तर मस्त आहे. काही जाती कसं
हां, 4-6.
उभं राहील. हा, नमस्कार हो.
नमस्कार भाऊ.
कसा आहे जोड जाती आपला?
4-6 आहे.
4-6 आणि कामाला चालू आहे का?
हा. हो, सगळ्या कामाला चालेल.
बरं, काय किंमत सांगता मग?
60,000 रुपये सांगा जाऊ.
60,000 किंमत सांगता. बरं, मग मोबाईल नंबर तुमचा?
9309 378930.
हां, बरं. समजा चॅनलवरून कोणाचा फोन आला तर काही कमी होईल ना त्यात नाही?
हो हो नाही.
बरं, ठीक आहे मग. तर मित्रांनो, अतिशय सुंदर गावरान जोडी आहे, धामण्या रंगामध्ये उभी शिंग, दोन्ही बैल सारखेच आहे, 4-6 दात. तर या जोडीची किंमत दादांना सांगितली आपल्याला 60,000 रुपये. आणि जर कोणी व्यवहारात आलं तर काही किमतीत कमी जास्त होऊ शकतं. तर दादाचा नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती दादाला मागू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता.
तर बघा एकदा जोड कसा आहे ते, एक सारखाच रंग आहे, शिंगही सारखीच आहे बैलाची आणि मध्यम आकाराची बैल आहे. तर मित्रांनो बाजारात आणखी थोडं समोर आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटली आहे सुंदर जोडी. लाल रंगामध्ये मोठ्या मापाची बैल आहेत. दोन्ही बैल दिसायला सारखीच आणि कुठल्याही कामाला लावून दिले जातील असं मालकाचं म्हणणं आहे. तर अतिशय सुंदर असे बैल आहे आणि रंगाशिंगा दोन्ही बैल सारखीच आहेत. तर या बैलाविषयी सविस्तर माहिती विचारू या जोडी मालकालाच.
काय तू?
चांगलं.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय नाव म्हणलं आपलं?
कृष्णा प्रल्हाद जाधव.
बरं, जोडी कशी आहे आपली दाती?
दाती सहा सहा दाती आहेत.
हो का? कामाला कशी आहे?
कामाला एक नंबर आहे.
बरं, काय किंमत सांगता मग?
किंमत सांगितलं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
9579197604.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
तर मित्रांनो थोडं समोर आल्यानंतर आपल्याला एक ओळखीचे दादा भेटले आणि त्यांच्याकडे हा सहा दात गोरा होता.
6,000 सांगितलं ना आता?
याची किंमत दादांना ठेवलेली आहे 70,000 रुपये. अतिशय सुंदर उभे शिंग, कुठल्याही कामाला लावून दिला जाईल गोरा. हातापायात सरळ आहे आणि शेपूट गोंडा पाहू शकता तुम्ही, शेपूट पाहू शकता. कुठलाही असा केंडकांड बैलाला नाही आहे या. तर या बैलाची किंमत दादांना ठेवली आहे 70,000 रुपये. फोन करून आपण या बैलाविषयी सविस्तर माहिती दादाला विचारू शकता. आणि त्या एका बैलानंतर दादाकडे ही एक बैलजोडी आहे. तर ह्या बैलजोडीची किंमत दादानं ठेवली आहे 1,30,000 रुपये. मोठ्या मापाची बैल आहेत, कुठल्याही कामाला लावून दिले जातील. अतिशय सुंदर शुभ्र पांढऱ्या रंगामध्ये ही बैलजोडी आहे मित्रांनो.
दादा, जोडीची किंमत काय सांगायला होती? 31 नाही का?
तर याची किंमत दादानं ठेवली आहे 1,30,000 रुपये. आणि दादाचा मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर आहेच, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी किंवा तो आधीचा जो बैल आहे सहा दात त्याच्याविषयी सविस्तर माहिती विचारू शकता.
1,30,000 रुपये.
आणि याच्यानंतर आणखी दादाकडे एक अवदात वासरू आहे, ते सुद्धा पांढऱ्या रंगामध्ये आहे, शुभ्र आणि खूप मोठ्या मापाचं वासरू आहे हे. तर या वासराची किंमत ठेवली आहे दादानं 65,000 रुपये.
ही आवाजात आहे नाही का?
तर अशा एकूण हे 4 बैल आहे आणि याच्या किमतीसुद्धा आपण सांगितल्या आहेत.
याची किंमत
तर दादाचा नंबर खाली स्क्रीनवर दिसतोय आपल्याला, त्या नंबरवर कॉल करून आपण ह्या कुठल्याही बैलाविषयी जोडीविषयी आपण माहिती विचारू शकता दादाला.
काही विषय नाही.
तर ठीक आहे.
व्हिडिओ चालू आहे.
तर आणखी एक जोडी आहे मित्रांनो समोर, दोन दात चार दात कामाला सुरू आहे. तर या जोडीविषयी सविस्तर माहिती आपण दादाला विचारू. मस्त गोरे आहे लहान मापाचे. तर काय सांगता दादा भाऊ?
दात आहे.
दाती दोन दात चार दात नाही का? आणि किंमत काय सांगता मग?
55,000 रुपये.
55,000 रुपये. आणि कामाला शिकवले आहे काय?
हो, चालू आहे.
कामाला चालू आहे ना?
हो.
बरं, त्याच्यानंतर मग तुमचा मोबाईल नंबर?
77 98 24 19 70.
हां हां बरं, गाव रोहित लाव आपलं नाही का?
रोहिताला.
कुणाला जर अवदात वासरं घ्यायचे असतील तर मित्रांनो समोर पाहू शकता अतिशय सुंदर असे अवदात वासरं, 7 वासरं आहे दादाकडं. तर या वासराविषयी सविस्तर मी माहिती दादाला विचारू आणि नंबरसुद्धा. हां, नमस्कार भाऊ.
हां बोला ना.
काय नाव आपलं?
नरेश यादव.
हो का? किती गोरे आहे आपल्याकडं?
7 आहे.
7 आहे का?
हो.
मग या काय सांगता किंमत जोडीची?
तर जोडीचं आहे 45,000.
45,000.
हो.
आणि हे जोडी?
याची 40चे.
40.
हो.
सगळे अवधात आहे काय?
हा, आवतात आहे.
आणि इकडचे?
इकडचे बी आवतात आहे 3.
याची काय किंमत आहे लालची?
हे लाले एकाचे 20,000 आहेत.
हां, 20 का?
हो.
ते जोडी आहे का ते?
हो, जोडी आहे.
काय किंमत सांगता मग?
जोडीची 35.
35,000.
हो.
आणि तो एकच आहे का?
हो, तो एकच आहे.
याची काय होती किंमत?
त्याची 22,000 आहे.
22 का?
हो.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 86 05 92 52 28.
हां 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 बरं बरं, ठीक आहे.
हो.
तर अशी गावरान वासरं आहे मित्रांनो दादाकडं, 3 जोड्या आहे आणि एक सिंगल आहे. तर सर्व अवधात आहेत. किंमत सांगितली दादांनी आणि मोबाईल नंबरसुद्धा सांगितलेला आहे. जर आपल्याला आवडले तर नंबरवर कॉल करा. ठीक आहे. बरं, ठीक आहे. 4-6 दात आहे ना? आणि मग कामाला चांगले आहे का? काय होईल किंमत?
किंमत 85,000.
85,000 किंमत नाही का?
नमस्कार मामा.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
भिलवाडी.
असं का? गोरा मग दाती कसा आहे आपला?
चार दाती.
हो का? मग हे कामाला चाललेलं आहे का काय?
कामाला म्हणजे काहून डवरं उडून राहिलं होतं ते.
असं का? काय तुम्ही म्हणले शंकरपटाला काय धावते काय?
शंकरपटावर धावलं, तिसरा नंबर आणलं त्यानं.
हो का? काय किंमत सांगता मग?
त्याचे 35,000 सांगितलं मी.
35 सांगायला?
हो.
बरं, म्हणजे व्यवहार झाल्यावर काही होईल ना कमी जास्त?
कमी जास्त होते याची.
तुमचा नंबर सांगा मग, मोबाईल नंबर.
नंबर घे बाबा, नंबर देतो.
हां. तर खाली स्क्रीनवर नंबर दिला आहे मित्रांनो, या नंबरवर कॉल करा आपण बापूला आणि या गोऱ्याविषयी सविस्तर माहिती विचारा.
काय रे बेटा?
नाम नाम काय?
हा, निलेश राठोड.
तिथं वडदला मग किती सेकंदमध्ये आला आहे?
हे 700 का 10 पाहिजे होते.
7 सेकंद 10 पॉईंटमध्ये.
हा?
काही नाम करू.
निलेश राठोड, निलेश भावसिंग राठोड.
हा, निलेश राठोडचे.
हा.
हा नंबर 8975 1665 86.
हो, नंबर हां सांगा. 8975 1665 86.
निलेश राठोड.
निलेश राठोड.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद काका मग.
धन्यवाद धन्यवाद.
अजून एक म्हणा.
बाबा, माझा फोटो काढला काय?
काढलं काढलं काढलं, तुम्ही बोलायला काढलं एक रेकॉर्डिंग.
बोलो ना, बरोबर जा.
पूर्ण महाराष्ट्र पाहिजे मग काय.
कणकण बोलो काय युट्यूब पर बळत बी आहे.
हा, उभे राहा, दोन्ही उभे
व्यवस्थित केलो.
राहा. नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
जोडी आपली दाती आली आहे का?
हो, दाती आलेली आहे.
बरं, कामाला कशी आहे मग?
कामाला चालू आहे, गाडी बैल सगळं चालू.
बरं बरं, काय होईल किंमत मग?
याची 70,000.
70,000 रुपये. काय व्यवहार झाल्यावर होईल ना काही कमी जास्त?
हो, कमी जास्त.
तुमचा नंबर सांगा मग.
77 09 16 13 94.
हां. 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 बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
मालक भी होना जरूरी.
हाँ, बोलते बोलते क्या?
क्या बोलने का है ना, बोलते ना हमारे.
वैसे मोबाईल नंबर भी डाल दिया तुम्हारा तो भी कोई प्रॉब्लम नहीं.
डाल दो ना.
ये दाती कशी आहे ते?
दोन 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 दात.
हो का? आणि ये मोठी जोडी?
मोठी आगे दात.
हो क्या? इसकी कीमत क्या होती फिर?
इसके 140.
140.
140.
ठीक है, और इनके?
उनके 85.
85.
तर मित्रांनो, समोर कास्तकाराजवळच्या गायी आहेत तीन. मोठी गाय जी आहे ती एक तीन वेत झालेली आहे, चौथ्या वेताला गाय आहे.
चौथ्या वेतातली गाय आहे मित्रांनो, 5 महिन्याची गाभण आणि 6 लिटर दुधाची गॅरंटी आहे आणि सोबत त्या कालवडी आहेत दोन.
5 महिन्याची गाभण आणि दोन टाईमचं दूध 6.5 लिटर. त्याच्यानंतर ज्या दोन लहान वासरे आहेत तर ह्या गिर क्रॉस वासरे आहेत. जवळजवळ एक वर्ष, एक एक वर्षाच्या दोन्ही वासरे आहेत सारख्याच. सुंदर अशा गायी आणि वासरे आहे शेतकऱ्यापासल्या. तर कुणाला खरेदी करायची असेल तर या दोन वासराची किंमत दादांनी ठेवली 25,000 रुपये आणि गाईची किंमत ठेवली आहे 30,000 रुपये. जर आपल्याला या गाईची किंवा वासराची खरेदी करायची असेल तर दादाचा नंबर आपण या ठिकाणी देतो आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या वासराची किंवा गाईची खरेदी करू शकतो. तर हा होता मित्रांनो आजचा दिग्रसचा बैलबाजार आणि आजच्या बैलजोडी आपल्याला नक्कीच आवडल्या असतील. जर याच्यापैकी कुठली जोडी आपल्याला आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करून त्या जोडीचा व्यवहार करा आणि उद्याचा आपला पुसदचा बैलबाजार पाहायला विसरू नका. तर भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये.